सर्वांना नमस्कार. जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय पहिला म्हणजेच अर्जुन विषाद योग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 18. श्लोक पाहूयात. द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते सौभद्रश्च महाबाहुः शङ्खान् दध्मुः पृथक् पृथक्. शङ्खान् दध्मुः पृथक् पृथक्. श्लोकाचा अर्थ पाहूयात. द्रुपद म्हणजे पांचाल देशाचा राजा, द्रौपदेयः म्हणजे द्रौपदीचे पुत्र, सर्वशः म्हणजे सर्वजण, पृथ्वीपते म्हणजे हे राजन, सौभद्रः म्हणजे सुभद्रापुत्र अभिमन्यू, च म्हणजे सुद्धा, महाबाहू म्हणजे विशाल भुजा असलेले, शंखान म्हणजे शंख, दध्मू म्हणजे वाजविले, पृथक पृथक म्हणजे वेगवेगळे. श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, राजा द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र आणि महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजविले. संजय धृतराष्ट्राला सांगत आहे की हे पृथ्वीपते म्हणजेच हे राजा, राजा द्रुपद म्हणजे द्रौपदीचे वडील, द्रौपदीचे पाच पुत्र म्हणजेच प्रतिविंध्य, श्रुतसोम, श्रुतकर्मा, शतानिक आणि श्रुतसेन, तसेच महाबलवान सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी आपापले शंख वाजवण्यास सुरुवात केली. या युद्धात राजा द्रुपद, धृष्टद्युम्न आणि द्रौपदीचे पाच पुत्र अशा तीन पिढ्या लढत होत्या. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दौ वासुदेवौ व्रजप्रियं धर्मसंस्थापकौ वीरं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद.